पनवेल परिसरात श्री दत्त जयंतीचा उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून गुरुवारी साजरा झाला. या निमित्ताने संपूर्ण परिसरात भाविकांमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. पनवेलमधील खिडूकपाडा येथील दत्त मंदिरामध्ये श्री दत्त जयंती उत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाला पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी विशेष भेट देऊन श्री दत्तगुरूंचे मनोभावे दर्शन घेतले. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून खिडूकपाडा येथील दत्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये श्रींचा अभिषेक, होम हवन, श्री सत्यनारायणाची महापूजा, भजन, श्री दत्त जन्म आणि महाआरती यासारख्या धार्मिक विधींचा समावेश होता. तसेच हरिभक्त पारायण दीपक महाराज पाटील यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. धार्मिक कार्यक्रमांसोबतच मनोरंजनासाठी खास हीच खरी फॅमिलीची गंमत आहे या मराठी नाटकाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या उत्सवाला परिसरातील अनेक भाविकांनी भेट देऊन श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले, ज्यामुळे खिडूकपाड्यातील दत्त मंदिर परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेला होता.
या दत्त जयंतीच्या निमित्तानं पनवेल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी उत्सव साजरे होत असतात आणि या सगळ्या उत्सवांमध्ये एक प्रमुख अशा पद्धतीचं आकर्षण म्हणजे खिडूकपाडा या ठिकाणी प्रभू अण्णा यांच्या माध्यमातून आयोजित केला जाणारा हा दत्त जयंती उत्सव. या उत्सवामध्ये गावातले सर्व ग्रामस्थ सहभागी होतात. या उत्सवामध्ये सर्व आबालवृद्ध हा आपल्या गावाचा उत्सव आहे असं मानूनच याच्यामध्ये सहभागी होतात आणि प्रभू अण्णा देखील या सगळ्यांच्या साठी चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा, याच्यामध्ये आरोग्य तपासणी, त्याचबरोबरीनं विविध सामाजिक उपक्रमाचं देखील ते आयोजन करत असतात आणि म्हणूनच मी या निमित्तानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. साई समर्थ हॉस्पिटल कामोठा यांच्या वतीनं डॉक्टरांनी इथे आरोग्य तपासणीची व्यवस्था केली आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि अण्णांच्या माध्यमातून हे अशाच पद्धतीनं सामाजिक उत्सव सातत्याने साजरे केले जावोत आणि त्यांच्या हातातून हे पुण्यकाम सतत घडत राहो, त्यासाठी परमेश्वरानं दत्तगुरूंनी त्यांना उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण कराव्या अशी या ठिकाणी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो.